Dear Nagoba, happy birthday to you. ए भाईचा बर्थडे.
तलवारीनं केक कापणे, गाडीच्या बोनेटवर बसून बर्थ डे सेलिब्रेशन तुम्ही पाहिलं असेल, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल चक्क एका नागोबाचा बर्थडे साजरा झालाय. सोशल मीडियावर चर्चेत राहण्यासाठी, व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी कोण काय करेल त्याचा नेमच नाही. रिल्ससाठी तरुणाई कोणत्या थराला जाईल याचा आपण विचारच करायला नको. आता धुळ्यातील शिरपूरमधील या पठ्ठ्यानं बड्डे आहे भावाचा असं म्हणत चक्क कोब्रा नागाचा वाढदिवस साजरा केलाय.
Dear Nagoba.
कोब्राचा वाढदिवस साजरा करणारा हा वाघ म्हणजे राज वाघ हा स्वतः एक सर्पमित्र आहे. बोराडी येथील एका घरातून त्यानं हा नाग रेस्क्यू केला होता. त्यानंतर नागपंचमीला त्या नागाचा वाढदिवस साजरा करण्याचं नसतं धाडस या तरुणानं केलं, जे त्याला चांगलंच महागात पडलंय. वन विभागानं गुन्हा दाखल घेत त्याला ताब्यात घेतलंय.
तर सदर इसमाची चौकशी आम्ही केली, त्याला न- ताब्यात घेतला. तर अ, त्याच्या विरुद्ध भारतीय अ, वन्यजीव संरक्षण अधिनियम जो आहे एकोणीसशे बहात्तर, त्याच्यानुसार त्याच्यावर अ, कलम नऊ आणि कलम एकावन्न एक अंतर्गत जी जी शिक्षा आहे त्याच्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
सोशल मीडियावरील पोस्टसाठी सर्पमित्रानं केलेला हा थिल्लरपणा त्याच्या अंगलट आलाय. मात्र इतर ठिकाणीही अशाच पद्धतीनं वन्यजीवांना त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. सर्पमित्रांकडून जनजागृती अपेक्षित आहे. मात्र काही सर्पमित्रांची सोशल मीडियावरची अशा पद्धतीची शोबाजी दुर्दैवी म्हणावी लागेल. Bhushan Ahire, Saam T V news, Dhule.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.